ते असलं नसलं तरी सारखीच आहे.
चालेल, ओके.
हा. कुठे ते ठराविक लेवल येते ना तिथपर्यंत. आता तिथून पुढे एखादी होतं म्हणून सोडलं जरी असला नसला तर तिथून पुढे म्हणून तिथपर्यंत आणि सर्व्हिस रोड हा बाजूच्या लेवलनुसारच ठेवणार. तो ह्या रस्त्यामुळे खाली किंवा उंच नाही करणार. तर तिकडचं पाणी आत कसं येईल ह्या हिशोबाने ठेवणार. बरोबर प्रेम?
प्रेमजी, इकडे थांबा, इकडे.
धरणात आपल्या पाईपलाईन आपली उभी, चा मार्ग इकडूनच आहे. हा रस्ता त्यावेळच्या सरपंचांनी नॅशनल हायवेकडनं मंजूर करून घेतलेला असं माझ्या कानावर आहे. वस्तुस्थिती मला कुठली माहिती सांगू शकत नाही, पण हा डांबरीकरण नाही, हा नॅशनल हायवेला टच रस्ता असलेला त्यांनी मंजूर करून घेतलेला असं त्यावेळचे सरपंचांनी म्हटलेलं आहे.
त्याचं डांबरीकरण म्हणताय का?
वस्तुस्थिती मी पूर्ण सांगू शकत
आता तर आपण जंक्शन करणार आहे इथे, त्याला एक पाईप टाकणार गटर भरायला आणि जंक्शनला थोडं रुंद करणार.
नाही. गावांचा पाणी पुरवठा करण्याचा धरणाचा संकल्प वेळवंडमध्ये आहे. ते इकडूनच वाहतूक जास्त होणार.
हो, या डिझाईननुसार ते या अगोदर होणार नाही. माझं म्हणणं असं आहे, विषय जो आपला सर्व्हिस रोड आहे त्याला हा समांतर
नाही पण इथे गेल्यावर बोलू. थांबा थांबा, हा नको इथे बोलू, तो तिथे.
इथे जाऊया आपण. हा इथे जो आहे, आता आपण ज्या लेवलला उभे आहोत त्याच लेवलला फ्लॅट रोड, समांतर रोड होणार आणि इथं जंक्शन मोठं होणार. जर आपल्याला तळाच्या ऑफिसला जायचं असेल तर आपण सर्व्हिस रोडवरून ह्या रोड ह्या हा या रोडला येऊ शकतो, इकडनं क्रॉस करून.
आता आता
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष शांताराम पाध्ये, निवळी व्यापारी संघटना अध्यक्ष. आज आम्ही जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे आत्ता इथे जो सर्व्हिस रोड चालू झाला होता त्या अनुषंगाने ग्रामस्थांना, गावातल्या लोकांना जाण्यायेण्यासाठी जे रस्त्याची अडचणी निर्माण झाल्या आहेत किंवा शाळा असेल, हायस्कूल असेल, त्यांच्यासाठी ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या आमच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या कानावर घालून त्या पूर्णत्वाला ज्या आमच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. त्याच्यातून आता सर्व समन्वय काढून ग्रा स म्हणजे जे अधिकारी पी डब्ल्यू डीचे आले होते त्याने आम्हाला सांगितलं की तुमच्या ह्या मागण्या अशा अशा तऱ्हेने पूर्ण करण्यात येतील, त्याप्रमाणे होतील. अजून एक मागणी महत्त्वाची अर्धवट राहिलेली आहे की जो तारवेवाडीपर्यंत जो सर्व्हिस रोड होता तो सर्व्हिस रोड पूर्णपणे बोंबलेवाडी पलीकडे म्हणजे तिकडे बोंबले स्टॉप आहे तिथपर्यंत व्हावा. त्याचप्रमाणे समर्थनगर ते निवळी फाटा हा जो सर्व्हिस रोड नाही तो पण करण्यात यावा, अशी आम्ही एक वेगळा प्रस्ताव पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांसमोर ठेवलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, आज आपण निवळी गावामध्ये उभे आहोत RATNAGIRI जिल्ह्यातील, आणि त्या निवळी गावामध्ये फ्लायओव्हरचा जो काही विषय होता तो फ्लायओव्हर होऊ नये यासाठी हा सगळा जमाव जमलेला आहे. गावातील दोन्ही ग्रामपंचायती म्हणजे तिकडची हातखंबा ग्रामपंचायत ह्याच्या जवळ एकदम याच्यावर येते, वेशीवर येते, आणि इकडची निवळी ग्रामपंचायत मिळून हा जो फ्लायओव्हर होणार होता हा फ्लायओव्हर कॅन्सल व्हावा, रद्द व्हावा यासाठी आपण वारंवार आपल्या तयार करून तो त्याची डिझाईन तयार करून ही पी डब्ल्यू डीला पाठवलेली आहे. त्याशिवाय आपण राणे साहेबांना आणि माननीय निलेश राणेंना पण हा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या व त्या पद्धतीनं पी डब्ल्यू डीचे अधिकारी आज कुलकर्णी साहेब आपल्या कॉन्ट्रॅक्टर आपल्याबरोबर आहे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत आणि सगळा गाव आपल्याबरोबर आहे. आज आमची फक्त प्रामुख्यानं एकच मागणी आहे की हा फ्लायओव्हर रद्द होऊन फ्लॅट समांतर रोड लेव लेवल रोडच्या लेवलने आपल्याला तो समांतर फ्लॅट रोड मिळावा यासाठी आपली मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं जेवढा रोड आहे त्याच्याच बाजूला दोन्ही साईडला स आपल्याला सर्व्हिस रोड मिळावा आणि लोकांना याचा ज्या हायवेवरून वाहनं, अवजड वाहनं चालणार आहेत त्याचा त्रास होऊ नये यासाठीची आमची ही आजची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही कायमस्वरूपी या हाच निर्धार ठेवणार की आम्हाला हा फ्लॅट समांतर रोड मिळावा आणि त्या पद्धतीनं आम्ही तो मिळवणारच. भले याच्यामध्ये आम्हाला पुढे अजून आक्रमक पवित्रा घ्यायला लागला, अजून आक्रमक व्हायला लागलं, अजून आपल्याला वादळ उठवायला लागलं तरी सर्व ग्रामस्थ, सर्व दोन्ही ग्रामपंचायती या गोष्टीसाठी तयार आहेत. दोन्ही गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व बॉडी, व्यापारी संघटना, सगळे उद्योगधंदे, व्यापारीवाले आणि हायवेच्या हायवेची सगळी माणसंसुद्धा ह्यामध्ये प्रस्ताव वरती पाठवत आहेत. त्याने आमचा जास्तीत जास्त आम्ही जो शांत आहोत तर त्याचा शांततेचा गैरफायदा पी डब्ल्यू डीने किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊ नये एवढंच मला आजच्या या भूमिकेतनं मांडायचं आहे. धन्यवाद.